महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनेमार्फत N P S U P S संदर्भात सुभेदारवाडा हायस्कूल कल्याण पश्चिम या ठिकाणी मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमास ललिता दहितुले मॅडम, शिक्षणाधिकारी माध्यमिक विभाग ठाणे, दिलीप घनगाव, लेखा अधिकारी तथा अधीक्षक वेतन पथक जिल्हा परिषद ठाणे, ज्येष्ठ शिक्षक नथुलाल भामरे सर तसेच इंडियन एज्युकेशन सोसायटीच्या संचालिका वैशाली पाटील, संचालक सुनील पाटील हे उपस्थित होते. कार्यक्रमास ठाणे जिल्ह्यातील कल्याण डोंबिवली, अंबरनाथ, उल्हासनगर, बदलापूर, मीरा भाईंदर, नवी मुंबईमधून तीनशे ते चारशे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनेचे कोकण विभागाध्यक्ष प्रशांत भामरे, वसंत जोहरे, अनंत किनगे, अनिल पाटील, विलास जाधव, अर्जुन उगलमोगले, बाळकृष्ण जगे, समाधान काळे, प्रकाश चव्हाण, संजय भामरे, मगर सर, मडके सर, दुसाने सर, बन्सीलाल महाजन यांनी मेहनत घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनंत किनगे सर यांनी केले. महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनेमार्फत शिक्षकांचा एक जिव्हाळ्याचा विषयासंदर्भात मार्गदर्शन शिबिर लावल्यामुळे सर्व शिक्षकांमार्फत प्रतिनिधी स्वरूपात विनोद शेलकर यांनी प्रशांत भामरे व संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त केले.